माजी राज्यमंत्री अर्जुन खोतकर यांच्या घरी ढोल ताशाच्या गजरामध्ये गणरायाचं आगमन झालं असून मोठ्या आनंदामध्ये गणेशोत्सव पुढे साजरा होणार असून राज्यमंत्री अर्जुन खोतकर यांनी सांगितलं, राज्यातील शेतकऱ्यांना चांगले दिवस यावे, शेतकऱ्यांचे पीक, आरोग्य, समृद्धी यावं हीच मी गणराय चरणी प्रार्थना करतो आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुन्हा व्हावे हीच मी मनोभावे प्रार्थना करतो असं यावेळेस बोलताना त्यांनी सांगितलं.
खरं तर गणरायाचं आगमन हे निश्चितपणे सर्वाला आनंद देणारच असतं. आपण म्हणतो की गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती हा मंगलच करणार आहे, त्यामुळं निश्चितपणे गणपती आल्याने सर्व विघ्न दूर होतात. एक तर मुळात म्हणजे मनशांती ज्याला म्हणता येईल, ही मनशांती निश्चितपणे या ठिकाणी लाभते. आपण गणपतीला सातत्याने मागण्याचंच काम करतो, कारण की तो देणारा देवता आहे. त्यामुळं आता हंगाम सर्वांचे आहेत, व्यापाऱ्यांचा आहे, शेतकऱ्यांचा आहे आणि पुन्हा राजकारणातला सुद्धा हंगाम आता आहे. <coughs> मला असं वाटतं की निश्चितपणे भरपूर पाऊसही पडलेला आहे. पाच पंचवीस गाव जर आमच्या भागातले सोडले तर बाकी सर्व गावामध्ये अत्यंत चांगला वर्षा या ठिकाणी झालेली आहे. त्यामुळं शेतकऱ्यांच्या घरापर्यंत माल यावा आणि तो व्यापाऱ्यापर्यंत यावा अशा प्रकारची भावना व्यक्त करतो. राज्यातले सर्व लोकांचं आरोग्य चांगलं राहो, सर्वांना चांगले दिवस येवोत अशा प्रकारची मागणी गणप गणरायाच्या चरणी करतो. बाकी हो, पुन्हा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच झाले पाहिजे ही मागणी निश्चितपणे गणरायाच्या चरणी केली.
नेत्यांसाठी काय मागणी? हंगाम.
प्रतिनिधी Kishor Shirsat, N T V news Marathi, Jalna.